प्रांता प्रांता उघडा डोळे प्रांता प्रांता उघडा डोळे प्रांता प्रांता उघडा डोळे प्रांता प्रांता पेपर वाच, प्रांता प्रांता पेपर वाच,
बघा नीट. बघा नीट. बघा नीट. पेपर वाच, पेपर वाच. पेपर वाच, पेपर वाच.
प्रांता प्रांता पेपर वाच,
पेपर वाच.
मग असे उभे राहून घ्या तुम्ही एक वेळा. भाऊ, तिथे आहे ना अण्णा नामे असं उभं फोटो उभे राहून घ्या तुम्ही. भाऊ, 2 मिनिटं थांबून घ्या.
उघडा डोळे बघा नीट.
प्रांता प्रांता
उघडा डोळे बघा नीट.
प्रांता प्रांता
उघडा डोळे बघा नीट. बोला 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 बोला.
प्रांता प्रांता
उघडा डोळे बघा नीट.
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 पेपर वाच, पेपर वाच,
साक्षर हो. साक्षर हो. या ना धीरज भाऊ.
प्रांता प्रांता
साक्षर हो.
प्रांता प्रांता
उघडा डोळे बघा नीट.
प्रांता प्रांता
उघडा डोळे बघा नीट.
प्रांता प्रांता
उघडा डोळे बघा नीट.
प्रांता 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 पेपर वाच,
उघडा डोळे बघा नीट. पेपर वाच, पेपर वाच.
प्रांता प्रांता पेपर वाच,
पेपर वाच, पेपर वाच.
प्रांता प्रांता पेपर वाच,
पेपर वाच, पेपर वाच.
तरी पांझरा नदीमध्ये गॅबियन पांझरा नदीमध्ये डबरकामाची भिंत बांधत असल्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली असता या ठिकाणी गॅबियन पद्धतीची जवळपास 1 किलोमीटरची वॉल या ठिकाणी शासनाचा महसूल बुडून या ठिकाणी डबरकाम करून भिंत बांधण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आणि अप्पर तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल यांना आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्या ठिकाणी या डबरची रॉयल्टी भरली गेली आहे की नाही याची आम्ही मागणी केली असता या ठिकाणी वेगळा प्रकार निदर्शनामध्ये आला. डेव्हलपरने ही भिंत बांधलेली आहे. धुळे शहरामध्ये एकही खदान नाही की एवढ्या प्रकारची डबर ती प्रोड्यूस करू शकेल किंवा प्रोव्हाइड करू शकेल. त्यामुळे या डबरच्या माध्यमातून करोडो रुपयांची रॉयल्टी ही महसूल जो आहे तो महसूल शासनाचा बुडवण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी स्पॉटवरती आलेली आहे. आम्ही अशी मागणी करणार आहोत की लवकरात लवकर ही भिंत या ठिकाणी डिमॉलिश करण्यात यावी आणि ही भिंत बांधणाऱ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, कारण की ही भिंत पांझरा नदीच्या पात्रामध्ये पूररेषेच्या अंतर्गत या ठिकाणी आहे आणि संबंधित डेव्हलपरने या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही.